जेव्हा महाराजांनी Surat लुटली होती ना, पहिली गोष्ट तर Surat लुटली नव्हती, सुरतला छापा मारला होता. ज्या लोकांना वाटतं Surat लुटली म्हणजे महाराज काय चोर होते का, सगळं लुटून आणलं का? चारशे वर्षापासून आपल्याच मातीतलं जे सगळं घेऊन गेले होते लक्ष्मी, तीच लक्ष्मी परत आणली महाराजांनी दोनदा. lohagad वरती, lohagad किल्ला आहे मावळामध्ये, लोणावळ्याच्या इथं, येताना तिथं थांबले, तिथं वरती सगळे कोठार आहेत, धान्य कोठार, त्याला नाव दिलं लक्ष्मी कोठार. ती लक्ष्मी गेलेली होती, ती लक्ष्मी परत आणली स्वराज्यामध्ये. तिथं जे कोठार आहेत, जर तुम्ही lohagad ला गेला कधी तर बघा, असे तीन वेगवेगळे ब्लॉक आहेत. चांदी इथं ठेवायला, सोनं इथं ठेवायला, मोती ठेवायला, असे वेगवेगळे ब्लॉक करून ठेवलेले आहेत. Surat जेव्हा जेव्हा महाराजांनी सुरतला छापा टाकला, सुरतच्या इंग्रजांनी लंडनला एक पत्र लिहिलंय, पत्र अजून पण अवेलेबल आहे. तेव्हाचा पेपर होता london gazette, newspaper, वर्तमानपत्र, त्याचं नाव आता झालंय london times. त्या london गॅजेटच्या महाराज हयात असतानाची गोष्ट सांगतो तुम्हाला मी, हयात असताना, महाराज जिवंत असतानाची गोष्ट सांगतो. सुरतला गेल्यानंतर ते जे तिथले जे हे टोपी करत इंग्रज आहेत, त्यांनी त्यांच्या लंडनला सांगितलं की असं असं इथं घडलंय, एक शिवाजी नावाचा माणूस इथं येऊन त्यांनी सगळं असं असं केलं, इथं लोक घाबरले. त्या newspaper च्या, त्या पत्राच्या, वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती महाराजांची बातमी इंग्लिशमध्ये लिहिलंय, Surat trembles by the name of Shivaji. Maharaj हयात असताना म्हणजे Surat म्हणजे सुरतमध्ये महाराजांचं नाव जरी ऐकलं तरी लोक कापतात. हे ही बातमी वर्तमानपत्रात झाली महाराज हयात असताना. दुर्दैव एवढंच आहे की ते वर्तमानपत्र महाराजांच्या हाती आलं नाही. ते जर महाराजांच्या हाती आलं असतं ना, तर महाराजांनी पुढच्या वर्षी raigad टाइम्स काढला असता.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.